आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉमला नक्की भेट द्या मी आल्या नगरेतून महत्वाचा संदेश सांगतो मराठ्यांना मराठ्याच्या विशेष नेत्याला सगळ्या पक्षातल्या देवेंद्र फडणवीस जाणून बुजून मराठ्यांचे नेते संपवायला लागलाय आमचा कैलवास नाही तुम्ही सावध व्हा मराठ्यांच्या अधिकाऱ्याला सुद्धा त्रास व्हायला लागलाय देवेंद्र फडणवीस जाणून बुजून मराठ्यांचे अधिकारी संपवायला बघतोय मराठ्यांचे नेते पण संपायला बघतोय सावध व्हा सगळ्या मंत्र्याला त्यांनी स्वतःचे उईडी दिले एक एक सगळ्याला काय काम चाललंय तिथं पूर्ण त्याला कळतय इतका बेबरशी माणूस असतो का तुझ्या पक्षात आलेत ना ते आता तरी तू तुला एक एक म्हणजे किती आतल्या गाठीचा माणूस आहे देवेंद्र फडणवीस बघा आणि कसा पक्ष आहे ते केलं एक भाजपच सत्तेवर येण्यासाठी न येणारे लोक भेडून घेतले व त्यांनी नारायण राणे साहेब कवा तिकडे जाऊ शकत नाही नेले वरगडून बघा शिंदे साहेब तिकडे कवाच जाऊ शकत नाही नेले अजित दादा पवार कव्हा जाऊ शकत नाही नेलं आशोकराव चव्हाण साहेबाचे तीनदा मुख्यमंत्री झालेले असा माणूस जाऊ शकत नाही मिळाला तरी बघा तुम्ही त्यांनी किती मराठ्यांचे किती डाऊ टाकले जावं लागलं थोरात बघा तुम्ही निंबाळ करा बघा राजे घराने बघा तुमचं आईला नगरचंच उदाहरण घ्या की ज्यांनी हे आपले पालकमंत्री हा विखे साहेब अरे हे किती दिवस तिथं काँग्रेसमध्ये मंत्री त्यांनी काय गृहमंत्री बघितला नाही केंद्राचा बघितला नाही का शिवराज सिंह पाटील बघितले त्याच्यानंतर सुशील कुमार शिंदे बघितले केंद्रीय मंत्रीच बघितले त्यांनी पण जावं लागलं ही दशा आहे मराठ्यांची हे तुम्हाला आतल्या आत पडतंय त्यांना ओपन पण आता मीडियात येणार ते मी असं विचारलं की नाही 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 आम्ही लोक खुश बळ छाताळ हाताळ काढीचे पण आतून याला सगळ्याला माहिती हा माणूस मध्ये आणून संपाव लागला तुम्हाला मी असे शेकडो सांगू शकतो हजारो म्हणलं तरी पण जिथे आता कधी जाऊ शकत नाही त्याला सुद्धा दाब दडप करून धमक्या देऊन तिकडे घेऊन गेलाय आता बिचाराला राणा आलं चांगलं ते भाजपमधलेही संपेत आहे ते भाजपमधलेही संपेत आहे ते देवेंद्र दे दे फडणवीस त्या सुधीर मुनगट्टीवार साहेबाची त्याची अशी फजिती केली ते एकनाथ खडसे ती फजिती ते नेते गडकरी साहेब ते तर दिल्ली सोडीनात आता असे त्यांच्यात कित्येक तर नेते ते सत्तेसाठी ना यांच्या लोकांच लाता आणताय असे किती कर तुम्हाला देईन मी भाजपमध्ये सुद्धा काधारलेली आता मला भाजपचे काही फोन करते तुम्ही येऊ करून काढ म्हणून मला ये सांगायची आणली तुम्ही मला भाजपचे फोन करते आता दा। ते म्हणजे धाबाग आमचे कोणाचे पाच लाखाचे कोणाचे वीस लाखाचे काम तर आम्ही तिकडे येत आरक्षण आमच्या अकरा बाळाला लागतंय मस्त आम्ही सत्येत आमचे पोर पोरी आम्हाला शादी येत जर एकोणतीस ऑगस्टला मुंबईला नाही आलो तर मराठीच्या लढ्यात सहभागी नाही झालो तर पण परिस्थिती अशी झाली म्हणे सांगायला बरं का खरं सांगतो मी तुम्हाला हे लावू नका का लावणार आहेत तर ते ते, ते म्हणे चालूच आहे ते ते म्हणले आम्ही इथं नाही दिसणार पण मुंबईत दिसू कारण आमची परिस्थिती लय वाईट झाली म्हणे इतके आतल्या गाठीचे म्हणे हुक टाकी देत म्हणे आणि उगा काम गुंतवून फितीत हे करून फितीत म्हणजे मराठ्यांना सुद्धा आता सत्ताधाऱ्यातल्या सुद्धा कळायला लागले आणि मी तुमच्याशी कधी खोटं बोलत नाही नाही म्हणलो डायरेक्ट म्हणतो हे यायनात हे सत्ता धारले मराठी येत नाही डायरेक्ट म्हणतो पण ते आता आतून त्यांच्या लक्षात आले मग ते विचारे हळूच माणस पाठी त्यांची ते नाही येत माणसं पाठीत आम्ही तुमचं संग्रह बरोबर पाटील कारण आम्हाला कळालंय आता हे आमचं एका एकाच गेम करायला कसा निधी द्यायला आहे तुम्हाला एक उदाहरण सांगू मी आतापर्यंत म्हणलो का कधी जालन्यात अशी परिस्थिती झाली म्हणजे ओबीसीचे जिथे जिथं मंत्री केले ना ते जाणून बुजून मराठ्याच्या भाजपच्या त्रास द्यायला लागले डायरेक्ट येऊन म्हणला अंतरवले ओलीत ते म्हणे या पट्ट्यात भाजप वाढवणं इतकं कठीण होतं तरी मी पंचवीस तीस वर्ष लढलो आता त्यांचा एक ये हगर येत आहे आणि ते म्हणतात तुम्हाला देऊ का दहावीस लाखाचे काम का तीस एक लाखाचे आमचा पालकमंत्री ओबीसीचा काय तुम्ही लावलंय फडणवीस कसा पक्ष वाढायचा एकदा मराठ्याचा एक एक कार्यकर्ता नाराज व्हायला लागलाय ला ला। भाजप मधले मोठमोठाले मला सोलापूर मध्ये सुद्धा हे सांगितलं फक्त मी आज नाव विचारतो आणि ते जर म्हणले आमचं नाव सांगा उद्या मीडियास सांगितलंच की हे माणसं म्हणतात असा त्रास आहे म्हणजे ओबीसी जिजा मंत्री झाला तिथं त्रास व्हायला लागलाय नांदेडला त्रास व्हायला लागलाय आमचे पालकमंत्री होते मराठीचे त्रास देतात का ओबीसी ला दाखवा बरं त्रास दिल्याला लय मोठे नको सांगायचं त्यांचे आधीच चालले चालेल आमदार खासदार मिळून सगळे मला वाटतं तीस बघ जणांचे तरी फोन आले असे आहेत म्हणून आणि त्यांच्यात पक्ष लिहायचं मंत्री येत आम्हाला उलट दिलाय कामच करताय ना म्हणे नाव सांगितलं का पाचका होऊन पुर कामच करतायत आणि खरं हो ते दुःख आहे आता माया पोटात नाही राहत म्हणून मी तुम्हाला सांगितले पण आता राजकारणात संकेत असते म्हणून ते सांगायचे नसते मला संकेत आणि फंकेत काही कळत नाही आलं की धाडकून सांगून देतो मोकळा होतो महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका